तुम्ही असं काम शोधताय का जिथे तुमचं शिक्षण पण पूर्ण होईल, घरातलं कामही पूर्ण होईल आणि जर तुम्ही जॉब करत असाल तर जॉब करत असताना सुद्धा तुम्ही एक्स्ट्रा पैसे कमवू शकाल, तेही फक्त मोबाईल आणि लॅपटॉपचा यूज करून. मग थांबा, आत्ताच जायचं नाहीये. हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे, म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पहा. आजच्या युगात जर तुम्हाला ऑनलाईन पैसे कमवायचे असतील तर त्यासाठी तुमच्याकडं स्किल असणं महत्त्वाचं आहे. जर तुमच्याकडं प्रॉपर स्किल असेल तर तुम्ही जॉबपेक्षाही चांगले पैसे कमवू शकता आणि तेही फक्त मोबाईल आणि लॅपटॉपचा यूज करून. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की कुठला स्किल आहे जिथं आपण ऑनलाईन काम करून खरंच पैसे कमवू शकतो. तर मित्रांनो, तो स्किल आहे वेबसाईट डिझाईनचा. वेबसाईट डिझाईन शिकण्यासाठी तुम्हाला कोडिंग शिकण्याची अजिबात गरज नाही. तुम्हाला त्याविषयी खूप सारी माहिती असायला पाहिजे असंही नाहीये. तुम्ही एकदम बेसिकपासून स्टार्ट करणार असाल तरी तुम्ही वेबसाईट बनवून पुढे सेल करू शकता आणि जॉबपेक्षाही चांगले पैसे या स्किलमधून कमवू शकता. आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुम्हाला जर हे स्किल शिकायचं असेल तर त्यासाठी काय करावं लागेल. त्यासाठीच उद्या रात्रीपासून वेबसाईट डिझाईनची नवीन लाईव्ह बॅच सुरू होत आहे. त्यामध्ये तुम्हाला एकदम बेसिकपासून ते ऑनलाईन कस्टमर शोधण्यापर्यंतचं पूर्ण प्रोसेस पूर्ण प्रॅक्टिकली करून दाखवलं जाणार आहे. म्हणजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप ॲक्च्युअलमध्ये सगळी प्रोसेस करून दाखवली जाते आणि लाईव्ह क्लासमध्येच तुमच्याकडून देखील प्रॅक्टिस करून घेतली जाते. म्हणजेच या लाईव्ह क्लासमध्ये तुम्हाला वेबसाईट बनवायला तर शिकवलं जाणारच आहे, पण त्यासाठी कस्टमर कसे शोधायचे असतात, कुठे शोधायचे, कस्टमरला प्राइस कशी सांगायची, त्यांच्याकडून अकाउंटमध्ये पैसे कुठल्या प्रकारे घेता येतात, ही सगळी प्रोसेस तुम्हाला पूर्ण प्रॅक्टिकली शिकवलं जाणार आहे. आणि सर्वात विशेष म्हणजे काम करताना तुम्हाला काही अडचण येते तर त्यासाठी अनलिमिटेड कॉलिंग सपोर्ट देत आहोत. म्हणजे तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता. बेसिक टू ॲडव्हान्स वेबसाईट डिझाईनच्या लाईव्ह क्लाससाठी फी फक्त 4999 रुपये ठेवली आहे. पण त्यामध्ये तुम्हाला फक्त लाईव्ह क्लासच नाही तर त्यासोबतच खूप सारे बोनस मी तुम्हाला देणार आहे, यांची किंमत 25,000 रुपयापेक्षाही जास्त आहे. ज्यामध्ये तुम्हाला रेकॉर्डेड कोर्स मिळणार आहे, 25 पेक्षा जास्त पेड प्लगइन्स तुम्हाला दिले जाणार आहेत, प्रीमियम थीम्स दिल्या जाणार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 500 पेक्षा जास्त रेडीमेड वेबसाईट टेम्पलेट्स तुम्हाला मिळतील. लाईव्ह क्लास संपल्यानंतर आपण एक बोनस सेशन ठेवणार आहेत, ज्यामध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे कोडिंग करून 1 महिना ते 1.5 महिना लागणाऱ्या वेबसाईटसाठी आपण फक्त 2 ते 3 तास काम करून त्या प्रकारची वेबसाईट कशी बनवू शकतो आणि इन्स्टंट कस्टमरला सेल करून खूप सारे पैसे कमवू शकतो. तुम्ही जर चांगली प्रॅक्टिस केली, वेबसाईट बनवायला शिकलात तर एका वेबसाईटसाठी 20 ते 25 हजार रुपये चार्ज करू शकता आणि या क्लासची फीस फक्त 4999 रुपये आहे. तेव्हा खूप जास्त विचार न करता आत्ताच तुमची सीट बुक करा आणि विशेष म्हणजे सीट बुकिंगसाठी फक्त 999 रुपये आत्ता पे करायचे आहेत. रिमेनिंग अमाऊंट तुम्ही क्लास सुरू झाल्यानंतर देऊ शकता.
सीट बुकिंग करण्यासाठी फक्त 999 रुपये पे करा. त्यासाठी UPI ID आहे 8793932893 @ICICI हा UPI ID आहे किंवा या QR कोडवर तुम्ही पेमेंट करा आणि त्याचा स्क्रीनशॉट 8793932893 या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअप करा. तेव्हा मित्रांनो, हा चान्स सोडू नका. वेबसाईट बनवायला शिका आणि येणाऱ्या फ्युचरमध्ये एक स्ट्रॉंग बॅकग्राऊंड बनवून त्याद्वारे पैसे कमवा.